नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या जाडसर पिठापासून गुळाचा पातळसर असा चविष्ट व पौष्टिक शिरा करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. अर्धी वाटी गव्हाचे जाडसर पीठ घेतले आहे, अर्धी वाटी बारीक करून घेतलेला गूळ, पाव वाटी साजूक तूप, थोडी जायफळ पूड. मी इथे एक भांडं घेतले आहे, त्यात आता बारीक केलेला गूळ टाकून घेते आहे. या गुळात आता अडीच ते तीन वाटी पाणी आपण टाकून घेऊ. एक तीन वाटी पाणी टाकलंय मी. आपल्याला पातळसर असा छान शिरा करायचा आहे. तर आता आपण हे भांडं गॅसवर ठेवून देऊ. गूळ व पाणी आपण गरम करायला ठेवले आहे. हे पाणी छान आपण उकळून घेऊ. गुळाचे पाणी छान उकळले आहे. मी आता गॅस बंद करून घेते. गुळाचे पाणी मी आता या भांड्यात गाळून घेते आहे. गुळात बऱ्याच वेळा काडी कचरा असतो, तो गाळल्याने निघून जातो. अशा पद्धतीने आपण शिऱ्यासाठी छान गरम पाणी करून घेतले आहे. मी इथे गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता साजूक तूप टाकून घेते. हे साजूक तूप मी घरीच बनवलं आहे. या तुपाचाही व्हिडिओ आहेच आपल्या चॅनलवर, आपण बघू शकता. गरम तुपात मी जाडसर गव्हाचं पीठ टाकते. हे पीठ आपण आता छान तुपात भाजून घेऊ कमी गॅसवर. आपल्याकडे जर गव्हाचं जाडसर पीठ नसेल त्यावेळी थोडं पाव वाटी गव्हाचं पीठ आणि बारीक रवा घेऊ शकतो आपण, तोही शिरा छान होतो. कमी गॅसवर आता आपण हा लालसर असा छान भाजून घेऊ. साजूक तुपात पीठ छान भाजून झाले आहे. त्यात आता आपण गरम केलेले पाणी थोडे थोडे टाकून घेऊ. पीठ छान लालसर भाजून झाले आहे, मस्त सुगंध पसरला आहे मस्त शिऱ्याचा. थोडे थोडे पाणी टाकून हलवत राहायचे, म्हणजे गाठी होत नाही शिऱ्याच्या.
गुळाचे पाणी छान मिक्स करून झाले आहे. शिरा छान उकळतोय. आता आपण यावर दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून देऊ. छान वाफ भरून घेऊ आपण. दोन तीन मिनटं झाले आहे. शिऱ्याचा मस्त सुगंध पसरला आहे घरात. आपण बघून घेऊ. छान शिजला आहे मस्तच. शिऱ्यात मी जायफळ पूड टाकून घेते. मिक्स करून घेऊ. थोडं अजून साजूक तूप टाकते. छान मस्त असा लुसलुशीत पातळ शिरा तयार झाला आहे. आमच्याकडे असा शिरा बाळंतिणीसाठी खास बनवला जातो. सकाळी नाश्त्याला असाच शिरा असतो आणि कोमट पाणी प्यायला देतो आम्ही. पावसाळ्यात हिवाळ्यात अगदी असा शिरा आवर्जून खावा. मी आता गॅस बंद करून बाउलमध्ये शिरा काढून घेते. गरमागरम छानपैकी पातळसर गुळाचा शिरा तयार झाला आहे. चवीला खूप छान लागतो. सर्दी, खोकला, घसा खवखवणे असा त्रास असल्यास असा शिरा खाल्ल्यास खूप आराम मिळतो. तर मग आपण पण अशा पद्धतीने शिरा घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.